करायचा मोठा एक प्रश्न यांच्या समोर उभा राहिलेला आहे. स्थानिक जे गावकरी आहे त्या भागातले, जयरामगड, पिंपरी धनगर आणि शिर्ला नेमाने, ते ते सातत्याने या सर्व लोकांना धमक्या देत आहेत, तिथून बाहेर सरळ सरळ उल्लंघन आहे. असं कुठेही कुठल्याही यांना गस्ती जमातींना किंवा कोणालाही थांबवता येत नाही किंवा त्यापासून प्रतिबंध करता येत नाही. असं असताना आम्हाला असं वाटतं की आमच्या घटनात्मक अधिकारांना तर तशा प्रकारची जर कार्यवाही जर झाली आमच्यावरती तर आम्हाला पर्याय राहणार नाही, आम्हाला या ठिकाणीच यावं लागेल तुमच्या आश्रयाला. जर आमच्यावरती अशा प्रकारची कार्यवाही होत असेल तर आम्ही बारा
त्याच्यासाठी त्याचे अध्यक्ष आहेत वनांच्या आणि त्याला स्थगिती धोरण
कार्यवाही.
स्टार्ट.
आज दिनांक सात ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी खामगाव तालुक्यातील समस्त मेंढपाळ बांधवांच्या वतीने, धनगर समाजाच्या वतीने माननीय उपविभागीय अधिकारी साहेबांना आम्ही निवेदन दिलं की मौजे पिंपरी धनगर, जयरामगड आणि शिर्ला नेमाने परिसरामधील जे मेंढपाळ अनेक दशकांपासून त्या ठिकाणी पारंपरिक पद्धतीने उदरनिर्वाह करतात चराईवरती, अशा मेंढपाळांना नोटिसी देण्यात आलेल्या आहेत. या नोटिसी गावकऱ्यांच्या सांगण्यावरती, स्थानिक लोकांच्या आग्रहावरतून वन विभागाने दिलेल्या असून त्यामध्ये जी भाषा वापरलेली आहे ती अत्यंत कुठंतरी घटनाविरोधी आढळलेली दिसते. मेंढपाळांना त्या सदर शिवाराच्या आजूबाजूला सुद्धा राह राहता येणार नाही अशा प्रकारच्या धमकीवजा सूचना देण्यात आलेल्या असून तशा प्रकारच्या आढळल्यास आठ ऑगस्ट रोजी सदर मेंढपाळांवरती कार्यवाही करण्यात येईल अशा सूचना आम्हाला प्राप्त झालेल्या आहेत. अशा वेळेस देश आज पंधरा ऑग काही दिवसांनी पंधरा ऑगस्ट साजरा करत असताना आम्ही स्वातंत्र्याचे पंच्याहत्तर वर्ष साजरे करून झालेले आहेत. अशा वेळेस सुद्धा मेंढपाळांना स्वातंत्र्य मिळालेलं नसून इंग्रजांचा एकोणीसशे सत्तावीसच्या कायद्यान्वयेच आमच्यावरती कार्यवाही करण्याच्या धमक्या वन विभागाच्या वतीने आम्हाला प्राप्त झालेल्या आहेत. हे सरळ सरळ आमच्या घटनात्मक अधिकारांचा कलम एकोणावीस मध्ये जे उदरनिर्वाहाचा आणि फिरण्याचा जो अधिकार दिलेला आहे घटनेने, त्याच्या उल्लंघन करणारा ठरणार आहे. <clears throat> या विरोधात आम्ही सर्व मेंढपाळांच्या वतीने माननीय उपविभागीय अधिकारी साहेबांना या ठिकाणी निवेदन दिलं की उद्या आठ ऑगस्ट रोजी जर आमच्यावर कार्यवाही झाली तर बारा ऑगस्ट रोजी आम्ही संपूर्ण बिराडासहित, जनावरांसहित आणि बायका मुलांसहित आम्ही या ठिकाणी येऊ, या ठिकाणी राहू आणि इथंच आम्हाला चरायला काय मिळतं का ते बघूयात. जर आम्हाला कुठंच चरायला जागा नसेल तर त्या ठिकाणी आम्हाला याच ठिकाणी सरकारी जागेमध्ये आधी <clears throat> उपविभागीय साहेबांच्या छत्रछायेखाली संरक्षणता प्राप्त होईल असा इशारा आम्ही समस्त मेंढपाळ धनगरांच्या वतीने देण्यात आलेला आहे. धन्यवाद.